संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचं आज सायंकाळी जेजुरी नगरीत उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. संध्याकाळी 5च्या सुमारास पालखी जेजुरी मुक्कामी दाखल झाली आणि त्या क्षणापासून संपूर्ण जेजुरी भक्ती परिसरात नाहून गेली आहे. येळकोट येळकोट जय मल्हार आणि माऊली माऊलींच्या गजरात जेजुरींच्या रस्त्यावर, घाटांवर आणि मंदिर परिसरात भक्तांची प्रचंड गर्दी उसळलेली पाहायला मिळाली.
जेजुरीकरांनी माऊलींच्या रथावर पिवळ्या भंडाऱ्याची मुक्त उधळण करत साष्टांग दंडवत घालून स्वागत केलं. अक्षरशः पंढरीचा अनुभव खंडोबाच्या नगरीत अनुभवायला मिळाला. रथावर फुलांचा वर्षाव, टाळ मृदुंगाचा गजर आणि डोळ्यात भक्तिभाव अशा वातावरणात माऊलींचा रथ पिवळ्या भक्तिरसात न्हावून गेला. जेजुरी ही खंडोबाची म्हणजेच महादेवांची भूमी. इथे दरवर्षी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं खास स्वागत केलं जातं. आज येथे शैव आणि वैष्णव परंपरेचा अद्वितीय असा संगम पाहायला मिळाला. लाखो वैष्णव वारकऱ्यांनी खंडोबाचं दर्शन घेतलं तर जेजुरीतील शिवभक्तांनी माऊलींचं दर्शन घेतलं. भक्तीच्या या संगमामुळे जेजुरीत एक वेगळाच आध्यात्मिक वातावरण अनुभवायला मिळालं. जेजुरी येथे शैव आणि वैष्णवांची भेट होते. आज वारी सोहळ्यात सहभागी असलेल्या लाखो वैष्णवजनांनी जेजुरीच्या खंडोबाचं म्हणजेच महादेवाचं दर्शन घेतलं तर जेजुरी येथे असलेल्या शिवभक्तांनी माऊलींचं दर्शन घेतलं.
स्वागत. आलेल्या सर्व भावी भक्तांचं श्री मार्तंडदेव संस्थान जेजुरी सहर्ष सहर्ष स्वागत. स्वागत. आलेल्या सर्व भावी भक्तांचं श्री मार्तंडदेव संस्थान जेजुरी सहर्ष सहर्ष स्वागत. महाराज की जय.
महाराष्ट्राचे लाडके माऊली, महाराष्ट्राचे लाडके माऊली आदिती बाणावर आपलं व्यसनमुक्त संघाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. माऊली वा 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 वा. सुंदर असा हा देखावा
आलेल्या सर्व भावी भक्तांचं मार्तंडदेव संस्थान जेजुरी सहर्ष सहर्ष स्वागत. आलेल्या सर्व भावी भक्तांचं श्री मार्तंडदेव संस्थान सहर्ष सहर्ष स्वागत. सहर्ष सहर्ष स्वागत. सगळे सोहळे झालं पाहिजे, पिवळे धमाल झाले पाहिजे.